तिथं हात फिरवला ना डोक्यावर ना, आणि तुम्हाला ह्याचं एक सांगतो मी मांजराचं, तुमचा जर एखादा भाग जर दुखत असेल ना जडे साहेब, आणि मांजराला
तिला असा कान ओढावा. बघा. हम्म. हम्म.
कारागिरी आहे, तुम्हाला जसं बघितलं ना तर लाकडात कोरतोय.
हां बर
आणि तिच्या बिचारे आता इथून हात गेले, आगीत आगीत पडला, फिट येऊन पडला ना तिथेच राहिला तो.
आगीत पडलं, हां हां हां
ज्यावेळी शुद्धीवर आला त्यावेळी हात आला तर सगळी बोटं जळून गेली, जेवायचे वांदे झाले ते.
अरे रे, तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. हे शेत तुमचंच का?
हो, पूर्ण तिथून आता रस्ता जिथं आ- रा- आत वळतो रस्त्यावर, डांबरी रस्त्यावर, तिथून खाली आता नदी लागणार.
हां बर. ह्याच्यात काय भातच करता ना तुम्ही?
त्याच्यात भात असतो पावसाळी.
पण ह्या वर्षी काय केलं नाही ना?
नाही केलं काय ह्याला, कुळीत वगैरे करायचं, कुळीत म्हणजे हुलगे वगैरे, आता पाव उन्हाळी.
हां,
त्या वर्षी नाही केलं हो, कामगारच नाहीत मिळत.
मजूर मिळत नाही ह्यांच्याकडे बी, अशी अडचण आहे. हराळी आली की तुमच्याकडे बी?
हो, हरळी भरपूर आमच्याकडे पाहिजे तेवढे दुर्वा ना. थांबा थांबा, हा हे ओपन आहे.
बस
आपण आलो एक जणाच्या शेतामध्ये आणि इथं सुपारीची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत.
पाणी सोडलंय सकाळच्या पाच वाजल्यापासून कामच नाही. वर जाऊन बघा, शिलापूर बघा, जाऊन तरी या, घर बघा, घर बघा, घर पडलेलं बघा, जा पडलेली सुपारी अलीकडचा दिगा.
हां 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 हां. तर ही सुपारी
खूप हे झाली. नुकसान आहे.
नुकसान झाली.
हो, ही घेणार पण ही कमी रेटने जाणार.
बर, याला चांगली क्वालिटी पाहिजे आहे ना, मोठी पाहिजे,
हम्म. ही मधून गळ गळलेली.
लहान पण आहे.
नाही, ही हे जाणार, कमी रेटने जाणार.
हम्म, हम्म, हम्म.
ही कुटक्याला जाते सगळी. ही चांगली सुपारी.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचा कलर बघा आणि त्याचा कलर बघा.
हां, फरक आहे.
हम्म.
तर आम्ही निघालो आता जंगलामध्ये एक वनस्पती बघायला. आणि इथं पाण्याची बघा कशी सोय आहे सुपारीच्या झाडांना, केळीच्या झाडांना.
हे पाणी कसं आठवड्यात लावतो, मे महिन्यात मग दोनदा लावतो. आणि कुठला म्हणतो
हा कांदा
इथं कांदा लावलाय ना. हम्म.
कांद्यात जरा पाणी जरा
बिचारा व्याप खूप करतात.
पाणी असं सिस्टीमने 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 पडतंय खाली.
आता लावले दोन आठवडे.
पायपा लावल्या त्या प्रत्येक ठिकाणी. बटाटे येते काय मग?
नाही नाही
बटाटी चांगली होती हा.
नाही नाही हा बटाटा नाही, ही हे आहे, चवळी आहे.
चवळी,
खूप झाला पाणी तिथं आता.
दिले हा, त्याला पाणी दुखतंय.
ही भात.
पाणी पडता खूप झाला चवळी पाणी पडता. तेवढी ओल चवळी पण नाही.
हा,
दोन मिनिटं थांबा, जरा पाणी खाली खालचं
होय होय होय, थांबव थांबव.
होय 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 होय, भयंकरच पडा पाणी.
पडलं ते पकडूया.
ही ह्या सीझनचा भात ना हो?
होय, हे आहे
कुठला भात म्हणायचं ह्याला?
ही सोरटी असणार, ही गावठी असणार व्हरायटी कुठची.
हां, बर. इथं अशी
ही जर जखम झाली पायात आणि फुटला नाही तर ह्याचो पालो वाटायचं, खाऊक द्यायचं पोटात. कसले काटो असा नाही तिथे. जखम ही मी एकदाच लावलं, हे जखमी सगळे आवरून टाकले बघा. एक दोन तीन आणि चार, चार होल होते.
जखम जखम बरी करणारी वनस्पती का?
बरी करणार असं जर गाठूळ कसं येते ना, त्याला लेप मारायचं, पुढचं तोंड मोकळं ठेवायचं आणि खायला द्यायचं एवढा.
हां हां. काय नाव ह्याचं?
तिचं नाव मला माहिती नाही, नाव माहिती नाही त्या औषधाचं.
नावच माहीत नाही. बर, असू द्या, बघू इकडं.
झाड माहिती आहे. अजून बरीच औषधे आहेत. दरवाज म्हणून एक आहे, ते एक तसं दोन ह्याच्यावर येते. संडास जास्त जादा होतो त्याच्यावर धावरं झालं ते एक, ते वेल असते, अशी अशी पानं असतात हाताच्या पंज्यासारखी वेल असते ते एक.
हां हां हां.
त्याच्या न त्याच्यानंतर त्याची मुळं
हम्म, हम्म, हम्म.
जर आपणाला संडास जादा होतं तर ते कुटायची मुळं, असं काढलं तर ते एवढे अशा शिरा एवढे एवढे हे मिळणार, गाठोळ कसं असं मिळतं.
हम्म.
ते काढायचं, कुटायचं आणि त्याचा ब बोळ तुटणार नाही तो, हा असं हातानं निघणार नाही तो, काय चमचा चमचा घ्यायचा आणि असं काढायचं, पट्ट पियायचं, एक दहा मिनिटात बंद संडास, असं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर. बांधलेली विहीर आहे बघा, मस्त आहे. आणि इकडं काहीतरी केलंय, मला वाटतं माकडांमुळं ही जाळी लावली का काय, दुसरं काय नाही. काय त्यांनाच विचारू आपण. ह्या जाळीत काय लावलंय हो?
हा मिरची आहे.
मिरची. तीच मला मिरची सारखंच वाटलं, पण त्याच्यावर राख विस्कटली. राख राख टाकली का त्याच्यावर?
होय
हां.
पाच वाजता चालू केलं विहीर पाणी.
होय, पहाटेच्या. बरं, भरली होती का विहीर?
भरले, अर्धे भरते.
बर.
या दाखवतो तुम्हाला.
गोमूत्र देऊ घ्यावं ना तिथं वरून.
भूमी तर देवचा आता चांगलं.
गोमूत्र जर वरून दिलात ना फवारणी, एक लिटर पाण्यात शंभर ग्रॅम टाकून द्यायचं, सगळा सुधारतला.
हो, काल ती दोन हजार अडीच हजाराची औषधं घेतले ना, त्या औषधाच्या गॅरंटीवर होलं मिळलं मिळती हरकत नाही.
हां,
पण मी आता काय केलं, फरक तर नाही हो, मग अजामत करायचं असा केलेला.
हे काजू ना? होय, काजू.
आता विचार करून ठेवला.
तुम्ही परत चाल.
हुमलो हुमलो हुमले तर वरतो.
हो हो.
हां,
तुमका सगळ्या झाडावर हुमले मिळतील, पण ह्या झाडावर भेटणार नाही.
हुमले. हुमला म्हणजे ती मुंगी ना?
लाल मुंगी.
मुंग्या, लाल मुंग्या.
लाल मुंगी.
तर ह्याच्यावरचं एक असा प्रकार आहे की त्याच्यावरचंच मध आणि त्याच्यावरचेच हुमले.
हां हां, हुमले.
हां, ते मध बघायचं मिळालं ना, ते एवढं का मिळेना, जी फीड येते माणसाला मुरलूक असते, त्याच्यावर एक चम्मच द्यायचा.
हां हां हां, बर,
प्रयोग करून बघितलेला माणूस आहे मी.
फिट येणार.
मी तीन गाव फिरलो, तुमचं नारुल, हिरलोक, गिरगाव आणि त्याला ह्याच्यापर्यंत शोधत शोधत गेलो बामाड्यापर्यंत.
हां हां हां, बर.
बामाड्याला माणूस तो सापडला, तो जंगल तोड करायचा.
हां, बर.
त्यांनी माहिती सांगितली, बाबा म्हणून मला कुठे पैदा करून दे म्हणून.
हां हां हां.
मी ते शोधून शोधून बघतो, माझं लक्षच असतो आयला कुठं आहे काय
काय नाव आहे झाडाचं?
कुंभ्या.
कोंब्या झाड, ह्याच झाडावरचं पाहिजे.
कुंभ्या झाड.
हा, ते मध मध मासे असतात, ते कुठं पोकं असतंय, कुठं ते एक आमच्याकडे काठियावा हां बसतात ते काळ्या माशात, ते त्याच्यावरच पाहिजे.
मध म्हणजे ह्याच्या झाडावर मावळ बसलेलं मधमाशा ते वर असे बसतात. हां, काळे मासे. हां,
ह्याच्यावरचं तुम्ही एक चमच दिला ना गाय, पण मी प्रयोग केलेला आहे.
ह्याच्यावरच पाहिजे. हां, म्हणजे ते मध फक्त द्यायचा ना?
मध आणि हुमले, हुमले ते हुमले ते चुरडायचे आणि त्याच्यात टाकायचे आणि त्याला खा.
हुमले चुरडायचे मधात, त्याला द्यायचे. बघा मग कधी मिळणार हे सगळं योगायोग कधी येणार घडून?
असा प्रकार आहे. योगायोग ना, माझा एक मित्र आहे, कारागिरी आहे.
हां
तुम्हाला जसं बघितलं ना तर लाकडाच कोरतोय
हां, बर,
आणि तिच्या बिचारे आता इथून हात गेले, आगीत आगीत पडला, फिट येऊन पडला ना तिथेच राहिला तो.
आगीत पडलं. हां हां हां.
ज्यावेळी शुद्धीवर आला त्यावेळी हात आला तर सगळी बोटं जळून गेली, जेवायचे वांदे झाले ते.
अरे रे, आम्ही आलोय आता घरी आणि हे दोन मणे आहेत इथं. कधी आणलं तो?
त्याला सहा महिने झाले आता.
सहा महिने झाले ना. आणि इतकं इतकं सुंदर आहे ते.
हे आता बघा.
रात्री माझ्यापाशी आली होती यातली एक जण, पण मला इतकी झोप लागली होती की मी मला हिच्याकडे लक्ष द्यायलाच वेळ नाही. म्हणलं चला सकाळच्याला हिच्याकडे बघू. अय, या इकडे या.
म्हणे जरा येतो.
हिचं नाव तांबडी आहे का?
तांबड्या म्हणतो. ए तांबड्या जरा इथे.
तांबड्या. आणि ह्याचं नाव?
ए तिला मोठी म्हणतो आम्ही.
ही मोठी. <laughs>
जरा शीर्षासन कर का एकदा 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 इथे इथे इथे.
हां, कर करते का शीर्षाचं?
हा हा कर कर. हे शीर्षासन असं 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 शीर्षासन इकडे इकडे मागे मागे. हे असं उभी राहणार मग लाडात आली की.
हां, होय ना.
नाही आता नाही, मूड नाही.
ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर असतं ते.
हो ते खाली डोकं लावणार आणि ह्याला पाय लावून वर उभी राहणार. एकदा जरा पडून दाखव ना.
गुरगुर करायला लागली, ऐका की.
तिथं हात फिरवला ना डोक्यावर ना.
तिला असा कान ओढावा.
आणि तुम्हाला ह्याचं एक सांगतो मी, मांजराचं, तुमचा जर एखादा भाग जर दुखत असेल ना जडे साहेब, आणि मांजराला जर त्याच्यावर बसवलं ना आणि त्याच्या अंगावर हात फिरवायचा आणि ते गुर्र गुर्र करायला लागलं ना, तर त्याने ते आराम पडून जातो.
बघा. हम्म. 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 हा हा. आणखी एक आहे मजा माहिती आहे, गाठी होतात इथे, त्याला मांजरी म्हणतात आमच्या इथे.
काय? हां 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 हां
काखेत गाठी होतात आणि ते खूप दुखतात.
बर.
त्याला लोणी लावायचं आणि ह्यांना चाटायला लावायचं, ते जाते गाठ.
हां हां असं काहीतरी.
हम्म.
चला,
ए एकदा शीर्षासन करून दाखवा ना.
शीर्षासन नाही करणार हो.
हम्म. शीर्षासन एकदा, एकदा ये ग, ये ग.
<laughs> आणि एक आहे बरं का,
गोळी लागली, गोळी लागली, पड पड, गोळी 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 गोळी, काढायचं काढायचं.
मांजरांचं मांजरांचं एक आहे की मांजरांना घरात आपल्यावर विश्वास ठेवणार, पण बाहेर जर तुमची गाठ पडली तर तुम्हाला ओळख नाही देणार मांजर.
हम्म. <laughs> कशाला ते?
हा नाही देणार, म्हणजे कुत्रा देणार पण मांजर तुम्हाला बाहेर तुमच्या जवळ नाही येणार.
हा काय पण काय प्रकार.
बघा की तुम्ही अनुभवा. तर आता आम्ही निघालोय अद्रक काढायला. अद्रक ही अशी वाट आहे. कुठं आहे?
पिशवी काढा, पिशवी ठेवा इकडे, पिशवी काढा.
होय इकडं आहे का? हम्म, खिता आहे एवढा. मला वाटतं हे वाळून गेलंय आता. ती त्याची पानं आहेत, ते उकरून काढायचे. तर हे बघा अद्रक, जंगली अद्रक. तर आम्ही आलोय आता थोड्याशा वनस्पती काढायला, पानं फिनं, कारण की त्याचं आम्हाला एक थोडंसं तेल बनवायचं आहे, सिद्ध तेल. ते चालू आहे काढायला. पिशवीत बसेल ना सगळं? निरगुडी, ही भारंगी.
ही एक वनस्पती, चार पानं.
हां.
ह्या भागात मच्छर लय लय म्हणजे लय मच्छर. इथं धूर करावा लागतो मच्छरांसाठी, तर मच्छर तुम्हाला फोडून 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 खाणार, असं सोंड खुपसून खुपसून तुमचं रक्त पिणार सगळं. <laughs> आता धुराचा प्रोग्राम चालू आहे इथं, असं आहे. हम्म, बाकी काय नाही, कोकण एकदम व्यवस्थित आहे, एकदम चांगलं आहे, सुंदर आहे सगळं. इथं निसर्गरम्य वातावरण आहे, बऱ्याच वनस्पती इथं बघायला मिळतात सगळ्या, केळीपासनं सगळं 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 कंद सगळं. इथं धूर करायचं चालू आहे आता. जाळ लागणार हो, पानांचा जाळ लागणार. हां, अर्ध कच्चं अर्ध कच्चं ठेवलं ना मग धूर होतो बघा. आता तुम्हाला सांगायची गरज नाही, तुमचं ते रोजचं चालू आहे होय.